ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. कल्पना कल्पना नाही, सॉरी, असं का व्हायला लागलं, स्वरांजली कवठेकर म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. आणि त्या म्हणजे त्यांच्या मैत्रिणीचं नाव सांगितलेलं होतं, ते मी तोंडातून माझे गेले एकदम. स्वरांजली कवठेकर म्हणून आहे, त्या ताईंनी हा अनुभव शेअर केलेला आहे लोणावळ्यामधून. आणि ताई म्हणतात लोणावळ्याच्या शेजारीच, सॉरी असं का व्हायला लागले, तर तिथंच कुठंतरी, म्हणजे ते नाव सांगितलं त्यांनी माझ्या लक्षात नाही, तिथं त्यांचं माहेर आहे आणि कवठे हे त्यांचं सासर आहे. तर ताई म्हणत होत्या की गेली सोळा वर्ष झालं मी आईच्या मार्गामध्ये आहे, पण त्यातले एक दीड वर्ष माझ्याकडून उपासना चांगली नाही झाली, तर चौदा वर्ष वगैरे असं म्हणावं लागेल म्हणतात. खूपच खराब झाली उपासना म्हणतात, म्हणजे झालीच नाही असं नाही, पण अजिबातच चांगली झाली नाही म्हणतात दोन वर्ष तर दीड दोन वर्ष. तर ताई म्हणत होत्या मी आईंच्या मार्गात कुठल्या संकटात होते म्हणून आले वगैरे असं काही नव्हतं म्हण म्हणतात त्या. मला मार्ग आवडला आणि मी आईच्या मार्गात आले. म्हणजे झालं असं म्हणतात, लोणावळ्याला आम्ही नुकतंच शिफ्ट झालेलो होतो आणि माझा मुलगा त्यावेळेला तीन वर्षाचा होता म्हणतात, ताई म्हणत होत्या. आणि आमच्या म्हणजे समोरच्या फ्लॅटमध्ये एक होत्या कल्पना त म्हणून, आता माझी मैत्रीणच आहे म्हणतात त्या, तर ती राहत होती आणि वरती दोघी तिच्याच मैत्रिणी होत्या ज्या अनमॅरिड होत्या म्हणल्या, आणि कल्पना तेवढी मॅरिड होती म्हणल्या, आणि सुमेधा आणि शर्वरी असं दोघींची नावं होती म्हणल्या, वरती त्या राहत होत्या. तर ह्या म्हणजे ह्यांचा ग्रुप होता म्हणल्या, आणि मी नवीन नवीन राहायला गेलते, तर त्या तिघी मी बघायची, महिना दोन दोन तीन महिने झाले होते झाले होते म्हणल्या, आणि मी बघायची की ह्या दो दोघी तिघी मिळून कुठंतरी जातात, कुठून पण दोघी तिघी येतात, सारख्या एकत्र असतात. तर माझ्या समोरच्या फ्लॅटमध्ये ती सारखी तिच्या त्या दोघी मैत्रिणी असायच्या वगैरे, तिचे मिस्टर नसतील त्यावेळेला त्या. तर मग मला असं वाटायला लागलेलं होतं, माझा मुलगा पण तीन वर्षाचा आणि तिचा मुलगा दोन वर्षाचा होता म्हणला. आणि मला असं सारखं वाटत होतं बघितल्यानंतर की आपण पण ह्यांचा ग्रुप जॉईन करावा, का तर आपल्या वयाच्या पण दिसत आहेत ह्या, आणि आपल्याला पण म्हणजे तेवढंच मजा करता येईल, सोबत होईल, आपले मिस्टर पण दिवसभर नसतात वगैरे असं म्हणून मी त्यांच्याशी मैत्री करण्यासाठी एकदा काय केलेलं म्हटल्या, मी आलूच्या वड्या बनवलेल्या होत्या तर ते मी नेऊन त्यांना दिलेल्या होत्या म्हणल्या. आणि तर ती म्हणजे त्या दोघी तिघी बसलेल्याच होत्या म्हणल्या घरी घरी त्यांच्या आणि मी नेऊन दिलेल्या होत्या. तर तिनं ये या की म्हटल्यावर मी गेले म्हणल्या. तिनं मग ती म्हणजे आता त्या नुकत्याच जेवून उठलेल्या होत्या आणि मी गेलेले होते. तर त्या बोलल्या आज खायला पण असं काही नाही आहे वेगळं द्यायला, तुमच्या स नंतर देऊ का? तर नाही द्या आत्ताच म्हटल्यानंतर वाटी त्यांनी साखर घालून दिलेली होती. आणि आईंचा एक खूप मोठा फोटो तिनं तिच्या हॉलमध्ये लावलेला होता म्हटल्या. त्याच्या पुढं पेढे होते दोन, त्यातला एक पेढा काढून तिनं त्याच्यावरती ठेवलेला होता की हे घ्या म्हणून. मला असं वाटत होतं की थोडंसं यांच्याशी गप्पा माराव्या वगैरे, तर तसा काही योग आला नाही म्हणला. का तर मी पण एकदम पहिल्यांदाच तिच्या घरी गेलेले होते. तर म्हणजे मला काही बोलावं सुचलं नाही, त्यांना पण तसंच झालेलं होतं. तर त्या पण काही फारशा बोलल्या नाहीत म्हणतात माझ्याशी. मग त्यामुळं मग मी तर कधी तुम्ही दिसताय तुम्ही, तर कुठून कुठून आहे तुम्ही वगैरे ते त्यांनी विचारलं एवढंच की मग मी सांगितलं असं असं माझं माहेर इथंच आहे आणि माझं सासर कवठे आहे वगैरे असं मी तिला त्यांना बोलले म्हटलं ते तिघींना. होय का वगैरे तेवढंच ते बोलणं झालं. आणि मी आईंच्या फोटोकडे पहिल्यांदा बघितलं, खूप मोठा फोटो वगैरे लावलेला होता आणि अगदी दुपार होती म्हटलं त्यावेळीसुद्धा तिनं धूप लावलेला होता आईंच्या फोटोसमोर आणि खूप छान वास त्याचा येत होता. तर मी बोलले हे कोण आहे? तर तर हे आमच्या गुरु आहेत या, असं त्यांनी तिनं मला सांगितलं म्हणतात. बरं पुढं काय आता बोलावं करावं म्हटलं तर मला पण सुचलं नाही, त्यांनी पण काही जास्त हे केलं नाही. मग टाटा बाय बाय केलं आणि मी घरी आले म्हटलं. घरी आले आणि मला असं सारखं वाटत होतं की आता काय करायचं, की त्यांचा त्यांच्यासोबत जास्त बोलायचं आहे, त्यांच्यासोबत मैत्री करायची आहे वगैरे, आता का करायचं काय असं मला सारखं वाटत होतं म्हटल्या. आणि अचानक म्हटलं पाच सहा दिवसानंतरच तिच्या मुलाचा वाढदिवस आला म्हणला. आणि वाढदिवस आल्यानंतर तिनं मला इन्व्हाइट केलं. मग मला पण तेच पाहिजे होतं. म्हटलं बरं झालं आता आपण वाढदिवसाला गेल्यानंतर आणि जरा भेट होईल, मैत्री होईल वगैरे असं मी बनून मी वाढदिवसाला ठीक आहे म्हटलं म्हटलं. आणि साडेसहा वाजता वाढदिवस होता तर आम्ही गेलो म्हणल्या, माझ्या मुलाला घेऊन मी गेले. तर गेल्यानंतर मी बघितलं म्हणल्या तर त्यांच्या घरात बालोपासना सुरू होती. बालोपासना सुरू होती. तर मग म्हटलं आता ह्यांचं भजन चालू आहे. मग मी खुणवूनच विचारलं नंतर येऊ का? नाही नाही बसा बो बोलल्या त्या, बोलली म्हटल्या माझी मैत्रीण. आणि मग मी बसले म्हणल्या. आणि अनोळखी असल्यामुळं मला पण कसं तरी वाटायला लागलं. त्यांनी बालोपासनेचं पुस्तक माझ्या हाता हातात दिलं आणि मग मी पण ती बालोपासना म्हणायला लागले. खूप छान वाटलं म्हणल्या मला, ताई म्हणत होत्या. मला पहिल्यांदाच बालोपासना वाचल्यानंतर खरंच खूप मस्त वाटलं की खूप चांगल्या पद्धतीनं हे चाली वगैरे आहेत, चाल खूप छान आहे, त्यामुळं म्हणावंसं वाटलं. आणि पंचवीस तीस मुलं तिच्या घरामध्ये होती त्या दिवशी म्हणल्या बालोपासनेला.
मी ज्या वेळेला म्हटलं मी थांबले, त्या मुलांना त्यांनी आधी प्रसाद दिला. म्हणजे बालोपासना झाल्यानंतर तिनं सगळ्या मुलांना प्रसाद दिला. म्हणजे खीर, त्याच्यानंतर वरण आणि भात, तूप हे सगळं तिनं बनवलेलं होतं आणि ह्याची गव्हाची खीर असं तिनं बनवलेलं होतं आणि सगळ्यांना ते सर्व केलं. आणि प्रत्येक मुलाला तिनं शर्ट आणि मुली होत्या त्यांना फ्रॉक असं तिनं घेतलेलं होतं म्हणल्या. आणि मग ती ती मुलं वगैरे गेली. मग तिनं आम्ही बायका होतो दहा बारा जणी, त्या आम्हाला बायकांना तिनं हे केलं म्हणल्या, खायला वगैरे दिलं, केक वगैरे तर. आणि मग मला खूप छान, मी म्हटलं खूप छान पद्धतीनं तुम्ही भजन ठेवून मग हे केलं आहे वाढदिवस आहे. आणि भ म्हणजे बालोपासना झाल्यानंतर मग केक कट करून तिनं तो मुलांना दिलेला होता. म्हणजे बालोपासना करा आणि तिनं त्यात सांगितली पण सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील पण आपले गुरु मिळणार नाहीत, त्यामुळं उपासना केली तरच गुरूंचं सहाय्य मिळणार आहे आणि त्यांचीच मदत आपल्याला प्रत्येक वेळेला लागणार आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांनीच मदत करणार, आपल्याला कुणीही मदत करणार नाही, असं ती त्या मुलांना सांगत होती म्हणल्या. मला ते ऐकल्यानंतर छान वाटलं म्हणल्या. आणि मग त्या ती मुलं गेल्यानंतर बायका बायका होतं तर तिनं आम्हाला सगळ्यांना जेवण जेवायला वाढलं. त्यावेळेला मी बोलले म्हणल्या खूप छान पद्धतीनं तुम्ही हे केलं आहे आणि तर नाही हे सगळं आई करून घेतात, मग तुम्ही दरवर्षी असं करताय का, म्हणजे वाढदिवस प्रत्येकाचा तुम्ही असंच करताय का? तर नाही नाही, मी माझ्या मुलाच्या जन्माच्या वेळेला बोललेले होते आईंना आणि मग मी आता हे दरवर्षी मी असंच साजरं करणार असं तिनं बोलली म्हणल्या. तर मग मी बोलले होय का? तर ती म्हटली खूप खूप गोष्टी आहेत, कधीतरी आपण आहे आता शेजारीच आहे, कधीतरी नंतर सांगेन, असं ती ती बोलली म्हणल्या मला. आणि मग मी ना उगीचच मुद्दाम मला बोलायचंच होतं, थांबायचंच होतं. तर मग सगळ्या उठून चालल्या म्हणल्या खाऊन वगैरे, त्या दोघी तिघीच घरी होत्या. तर मग आता थांबायचं तर कसं थांबायचं, मला ह्यांच्याशी मैत्री तर करायची आहे, थांबायचं तर कसं थांबायचं. पण मी काय केलं म्हणला की तरी पण थांबूया का करत असं उगीचच टगमगल केले. नंतर म्हटलं चला येऊ का म्हणून मी परत घरी गेले म्हणल्या. घरी गेले आणि साडेसात पावणे आठ पावणे आठ दरम्या दरम्यान मला आणखी वाटायला लागलं की जाऊन त्या तिघीचा आवाज येत होता का, तर दोघी तिघीच त्या राहिलेल्या होत्या, जावं काय म्हणून. तर मी परत आणि ग गेले म्हणल्या मुलाला घेऊन आणि काही करायचं असेल तर मला सांगा <laughs> असं म्हणून मी त्यांच्या घरी, म्हणजे मला तर थांबायचं होतं, काही करायचं असेल तर सांगा. तर नाही नाही काही करायचं नाही, सगळं झालं आहे आता आणि तसं पण माझे मिस्टर पण आज येणार नाही आहेत, त्यांच्या घरी जाणार आहेत, तर मग आम्ही तिघीच आहे, तर आता आता काही नाही करायचं, आम्ही तिघी आहे. तर म्हटल्यानंतर मला जरा आणि जरा जास्त हे व्हायला लागलं की अरे मला पण घ्या <laughs> असं. तर मग मी होय का, बरं बरं असं म्हणत मी म्हटलं छान झाला हा कार्यक्रम, असं उगीचच म्हणजे काही बोलायचं आहे तर उगीच काहीतरी कारण काढायचं म्हणून मी छान झाला हा कार्यक्रम वगैरे असं. तर होय ना, हा ते माझं काही असं नसतंय, हा बसा ना तुम्ही, असं त्या ती बोलली म्हणल्या. हां, मग मला असं वाटलं की अरे नाही नाही असू दे ना, तुम्ही जेवायचं असेल मग त्यात काय झालं, बसा असू दे, आमच्याबरोबर आणखी थोडं खाता का? तर नाही नाही मी खाल्ले. तर बसा आमच्या काय ताटात तुम्ही खाणार, आमच्या ताटातलं ओढून घेणार आहे का, असं ती बोलली म्हणल्या. आणि मग ना मला जरा तर कम्फर्टेबल वाटलं. मग मी दोन तीन खेळणी पण घेऊन गेलेली होती माझ्या मुलाची, तर तिच्या मुलाच्या हातात दिली म्हणला मी खेळणी, आणि खेळ खेळतोस का माझ्या मुलाशी असं म्हणून ना त्यांना दोघांना. आणि मग म्हटलं तुम्हाला काही मदत करू का, आणि परत विचारलं तर नाही नाही काही मदत नका करू. तर मग मी म्हटलं म्हणजे तुम्ही मुलाच्या वेळेला बोललेला होता का? तर मग तिनं सांगायला सुरुवात केली म्हणला, हा म्हणजे मला खूप सारे प्रॉब्लेम येत होते मुलाच्या वेळेला म्हणला, खूप म्हणजे खूपच जास्त प्रॉब्लेम येत होते आणि फिजिकली पण, आणि घरी थोडंसं वातावरण तसं तणावपूर्ण होतं. तर त्यामुळं मग म्हटला माझे दोन ॲबॉर्शन झालेले होते म्हणला. तर त्यामुळं मला असं वाटत होतं म्हणला की जे पण होईल संतती ते निरोगी व्हावी. आणि मला ना खूप स्ट्रेस पण होता त्या काळात म्हणला. आईंच्या कृपेनं ते त्यातून मी पार झाले, पण मुलाच्या बाबतीत मला खूप टेन्शन येत होतं म्हणला. आणि म्हणजे सक्सेस होईल का नाही, व्यवस्थित होईल का नाही, असं स सारखं वाटत होतं. तर मी त्या काळात आईंना बोललेले होते म्हणल्या, आई आणि मला ना माझी संतती अगदी निरोगी आणि खूप चांगली अशी संतती मला जी खूप जास्त त्या संततीकडून खूप जास्त पैसा प्रसिद्धी असं नाही मिळालं तरी चालेल, पण जी संतती होणार आहे ती तुमच्या मार्गात यावी आणि म्हणजे कष्टानं भाकरी मिळवून खाणारी असावी आणि निरोगी असावी, एवढंच माझं काही ते म मत. तर म्हटलं अजूनही हा अजून आत्ता जन्मला आहे तुम्ही, त्याच्याबद्दल आधी एवढ्या कल्पना. तर होय, संतती चांगली होणं हे खूप महत्त्वाचं आहे. भले माझ्या मुलानं खूप नावलौकिक नाही मिळवला तरी चालेल, पण माझ्या मुलानं कष्टानं भाकरी आईंची आईंची सेवा करत कष्टानं भाकरी मिळवून खावी, माझं एवढं मत आहे. मला तिचं बोलणं ऐकून खूप भारी वाटलं. तर मी म्हटलं म्हणलं की खरंच खूप भारी विचार आहेत हो तुमचे. नाही नाही, हे आईनी आम्हाला शिकवलेलं आहे, विचार वगैरे असं काही नाही. आणि त्या दोघी तिघी हसायला लागल्या. तर मी म्हटलं तुम्ही म्हणजे सगळ्या म्हणजे आधीपासूनच मैत्रिणी आहे का? तर नाही नाही, आधीपासून काही नाही, ह्या दोघी मैत्रिणी आहेत म्हणल्या. ह्या आधीपासून म्हणजे ज्या अनमॅरिड होत्या दोघी, त्या आधीपासून मैत्रिणी होत्या म्हटल्या. आणि त्यांनी हॉटेलिंगचा व्यवसाय सुरू केलेला होता तिथंच लोणावळ्यामध्ये. तर त्या पुण्याहून तिकडं आलेल्या होत्या म्हणल्या आणि त्या आल्यानंतर त्यांची मैत्री झालेली होती पाच सहा वर्षामध्ये हिच्याशी. आणि मग हिनंच त्या दोघींना पण आईंच्या मार्गात आणलेलं होतं आणि आईंच्या कृपेनं त्यांचा व्यवसाय पण खूप चांगला चाललेला होता. त्यांनी त्यांनी सांगितलं म्हटलं, आम्ही दोघींनी मिळून तीन व्यवसाय केले, तिन्ही व्यवसाय आमचे अयशस्वी झाले. दोघींनी मिळून तीन व्यवसाय केले म्हटलं. आम्ही खूप लहानपणापासून आमच्या दोघींचं खूप म चांगलं बॉन्डिंग होतं आणि आता कल्पनाशी आमचं इतकं चांगलं बॉन्डिंग आहे, त्या सांगत होत्या. इतकं चांगलं आमचं बॉन्डिंग झालेलं आहे आणि हे सगळं आईंनी आम्हाला एकदम असं कनेक्ट करून ठेवलं आहे, असं ती त्या बोलत होत्या म्हटल्या. आणि मग मला असं वाटलं, मी म्हटलं सह म्हणजे सहज मी बोलून गेले. मला पण खूप चांगलं वाटलं तुम्ही दोघी तिघी एकत्र असताय ते. मग मला पण असं वाटत होतं की अरे मा माझी मा माझ्या शेजारीच आहेत तर सारखं वाटायचं मला यावं, बसावं, तुमच्याशी बोलावं. हां, येत जावं ना, काही प्रॉब्लेम नाही, असं त्या बोलल्या म्हणतात. जेवत जेवत बोलत होत्या म्हटलं त्या, मला खूप छान वाटलं. मग म्हटलं बरं झालं, अरे चांगलं बोलतायत. आणि मग ती सांगायला लागली म्हटल्या की त्यावेळेला मी बोललेले होते आईंना की आई अशी संतती होऊ दे आणि निरोगी होऊ दे, तर मग मी दरवर्षी हे करेन म्हटला की बालोपासना, त्याचा वाढदिवस ज्या वेळेला असेल त्यावेळेला घरी बालोपासना ठेवून माझ्या सामर्थ्यानं मी मुलांना जे पण असेल ते अन्नदान, कपडेदान हे करून बालोपासनाचे, मग ते त्यांनी बालोपासनाचीच मुलं बोलवलेली होती आणि सगळ्या मुलांना तिनं ड्रेस वगैरे म्हणजे शर्ट वगैरे आणि मुलींना फ्रॉक असं पण तिनं घेतलेलं होतं म्हणला. आणि खूप छान पद्धतीनं बालोपासना वगैरे म्हणून घेऊन आईंच्याशिवाय आपल्याला कुणाचा आधार नाही आहे, आईंच्याशिवाय कुणी आपल्याला मदत करणार नाही वेळेला, मग आईंची मदत मिळायला पाहिजे तर आपल्याला आधी बालोपासना रोजच्या रोज म्हणली पाहिजे घरी वगैरे. ती खूप छान पद्धतीनं तिनं सांगितलेलं होतं म्हणल्या मुलांना. आणि मग हे तिनं मला बोलली, तुमच्या पण मुलाला जर तुम्हाला म्हणजे तुम्ही कुण कुठले गुरु केलं आहे का, तुम्ही गुरुमार्गात आहे तर का? मी म्हणलं नाही. तर मग मुलाला वगैरे माझ्याकडे बालोपासना आहे, तुम्ही घेऊन जाऊन मुलाला शिकवा. खूप चांगल्या पद्धतीनं मुलं मार्गात आलीत ना, आपल्याला त्यांची मग काळजी नाही करावं लागत. ते ते तिनं मला सांगितलं म्हणल्या. आणि मी आत्तापासूनच म्हणजे बाळाला शिकवते म्हणल्या ते, अजून त्याला काही कळत नाही, पण मी आत्तापासूनच त्या त्याला मार्गात आणायचा प्रयत्न करते वगैरे असं तिनं बोलली म्हणल्या. मला खूप चांगलं वाटलं. मग मग मी असंच विचारलं म्हणल्या की काय करायचं नेमकं आईंचं ह्या करायचं करताय म्हणजे तुम्ही नेमकं काय करताय, काय करायचं? तर मग ती म्हटली असं काही नाही आहे, काय करायचं असं नाही आहे. दीड तासाची आईंची उपासना असते मंदिरमध्ये, म्हणजे सकाळी प्रातस्मरणाची उपासना असते, सायंस्मरणाची दीड तासाची असते, संध्याकाळी नित्योपासना एक तासाची असते. आईंची असे प्रकाशनं आहेत ज्यात आईंनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आयुष्यात कसं वागावं, काय नाही करावं, कसं करावं कसं आयुष्य जगावं हे शिकवले. आईंच्या चरित्रातनं तर खूप साऱ्या गोष्टी आपण शिकतोय की जे भगिनींनी, प्रत्येक भगिनींनी वाचलं गेलं पाहिजे वगैरे असं तिनं ज्यावेळेला मला सांगितले, तर मग मी म्हटलं आणि तुम्ही पण करा, तर तुम्ही पण येत चला भजनाला वगैरे. ज्यावेळेला तिनं बोलली त्यावेळेला मी बोलले म्हणला की बघते मी ना करेन, मला एखादं पुस्तक वाचायला द्या. आणि मग तिनं जे पुस्तक मला वाचायला दिलेली होती ते आईंचं चरित्र होतं म्हणले. पहिलं पहिलं जे मी वाचन करायला सुरुवात केली ते आईंचं चरित्र होतं. आणि चरित्र वाचताना ज्या वेळेला आईंचं ते वैधव्य वगैरे ह्या गोष्टी आल्या त्यावेळेला मला खूप असं गलबलल्यासारखं झालं म्हणला आणि मला वाचावंसं वाटेना पुढं की अरे एवढं देवाचं करत होत्या त्या आणि मग असं कसं ते नाही नको वाचायला असं. आणि मग मी ते तीन चार दिवस वाचलंच नाही म्हणला. तसंच ते चरित्र मी ना तसंच ठेवून दिलं आणि वाचलंच नाही तीन चार दिवस. मग तिच्याकडं कल्पनाकडं पण माझं जाणं येणं होत होतं म्हणला. तर मी असंच गेले म्हणला ह्याच्या एकदा म्हणजे दुपारचंच असं गेले तिच्याकडं म्हणला, कधी तीनचे तीन दिवसातनं चार दिवसातनं असं मी जात होते. तर मी प्रत्येक वेळी बोलत होते, हा चरित्र वाचनाला घेतले वगैरे मी असं सांगितलं होतं तिला म्हणला. आणि तर नामस्मरण करत जा वगैरे ती मला बोलत होती. त्या दोघी तर दिवसभर नसायच्या, त्यांचा व्यवसाय असल्यामुळं त्या दोघी नसायच्या दिवसभर. मग आम्ही दोघी एकत्र बसायला उठायला लागलो. तर मी जाईल त्यावेळेला ती आईंशिवाय इतर काही तिचं बोलणं नसायचं म्हणल्या. मग मी असंच गेले म्हणल्या आणि गेल्यानंतर तुम्हाला इत मला एवढं आश्चर्य वाटलं म्हणल्या, म्हणजे अक्षरशः म्हणजे माझ्या आयुष्यातला तो पहिला अनुभव होता आईंनी दिलेला म्हणला. मी गेले तिच्या घरी आणि बरोबर म्हणजे तिच्या जेवणाच्या वेळेलाच मी गेलेले होते म्हणला. आणि मी नुकतीच जेव जेवून गेलेले होते. तर मी बोलले नंतर येऊ का कल्पना? तर नाही नाही अगं असं काय करतेस तू, बस ना. तर मग बसली ती जेवायला आणि जेवता जेवता बोलली माझ्या स्वप्नात काय आलेलं माहिती आहे का? तर <laughs> मी म्हटलं काय? तर तू आईंचं चरित्र मधूनच सोडलेस वाचायचं. आणि ना मला एकदम अंगावर काटे आले म्हणल्या तिनं तसं बोलल्यानंतर. तर मी म्हटलं हां काहीतरी काय, तर अगं खरंच मला माझ्या स्वप्नात असं आलं की तू असंच अर्ध्यातनंच आईंचं चरित्र वाचायचं बंद केलेस आणि मी तुला म्हणते अगं तू वेडी आहेस का, वाचून तर बघ नेमकं काय आहे, आपल्याला आईंनी काय सांगितलं आणि काय घडलंय पुढचं, असं वाचून तर बघ, असं मी तुला म्हणायला लागले. तर ती बोलली काय पण मी बोलले म्हणतात तिला, हां काय पण सांगत राहते. तर अगं खरंच तर मला असं स्वप्नात आलं आणि मी तुला बोलणार होते, अगं तू चरित्र वाचायचं थांबवलं आहेस का, आणि मला असं स्वप्नात आले, आईंनी मला असं स्वप्न पाडलं आहे आणि तू चरित्र थांबवलंस तर तू वाचायला सुरुवात कर, असं मी बोलणार होते म्हटलं तुला. तर मी बोलले म्हटलं अगं खरंच मी चरित्र नाहीच वाचलेलं, ते आईंचं वैधव्याचं त्यांनी तिथंपर्यंत आल्यानंतर मला ते वाचावंसंच वाटेना. तर मग म्हटल्या बघितलास हे असे आईंचे अनुभव असतात बघ. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं. तर मी म्हटलं छे मला तर पटतच नाही आहे, तू उगीच काहीतरी म्हणतेस. अगं मग मला कसं माहिती असणार तू चरित्र, काय मला तुझं छोटा एवढा एवढा मुलगा येऊन सांगणार काय आमची आई चरित्र वाचत नाही आता म्हणून. तर मग ना मला असं खूप हे वाटलं आणि ना मी म्हटलं खरंच काय, आणि मी आईच्या फोटोकडे बघितलं आणि म्हटलं आई मी आज वाचते बरं का पुढचं. आणि ती पण हसायला लागली. म्हटलं असेच अनुभव देतात बघ. आणि आई म्हणजे तुला काय सांगू, आई म्हणजे काय आहे, तर माझ्या आयुष्यात ज्यावेळेला आई आल्या ना तिथून माझं खरं खऱ्या अर्थानं आयुष्य सुरू झालं बघ. नाहीतर त्याच्या आधीचं आयुष्य ते म्हणजे इतकं घाणेरडं होतं. आईंच्याशिवाय आयुष्य नव्हेच गं, ते ते आयुष्य आयुष्यच नव्हे. आपण खूप व्यर्थ जगलेले ते दिवस, उगीच ढकलले आपण ते दिवस, असं ती बोलली म्हणल्या. आणि मला बोलली ह्याचे ह्याचं प्रचिती तुला येईल ना त्यावेळेला तू म्हणशील आई आत्तापर्यंत तुम्ही कुठं होता आणि आत्तापर्यंत का नाही आला माझ्या आयुष्यात, असं तुला वाटेल. आणि किती आयुष्य मी व्यर्थ काढलं मी तुमच्याशिवाय असं वाटतंय. नंतर एखादा दिवस असा येतोय म्हणला, बघ तुला लवकर प्रचिती येईल. आणि तिनं बोललेले एक शब्द खरे झाले म्हणतात, अक्षरशः तिनं बोललेले शब्द खरे झाले म्हणतात. आणि एकदा तुम्हाला तु तुम्हाला सांगते म्हणतात, मग मी त्या दिवशी ब बसले आणि चरित्र वाचलं म्हणतात पुढचं, आणि खूप रडले म्हणतात मी. ते चरित्र वाचन करताना ना नंतरचं मला खूप रडू आलं आणि खूप रडले म्हणतात मी. आणि एक दहा बारा दिवस गेले असतील म्हणतात, खूप जास्त पण नाही, दहा बारा दिवसच झाले असतील म्हणतात. तर चरित्र खूप सारं पुढं गेलेलं होतं वाचून आणि मी त्या काळात फक्त चरित्र वाचन आणि बालोपासना एवढंच ते करत होते आणि नामस्मरण नामस्मरण काय असं नत जमा थोडंसंच अगदी. आणि सासूबाई माझ्या यायला लागलेल्या होत्या म्हटल्या कवठ्यामधून सासूबाई माझ्या यायला लागलेल्या होत्या. आणि मिस्टर माझे मला बोलले तिला तेवढं आणायला जा तू, आ, म स्टँडवर तिला तेवढं आणायला जा तू. तर मी बोलले ठीक आहे म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणला म्हणजे कुणीतरी म्हणावं की ही बाईनं मुद्दाम केलं वगैरे. आणि मी आले कल्पनाच्या घरनंच मी आले म्हणल्या, आम्ही दोघी मिळून जेवलो त्या दिवशी म्हणला. आणि मी कल्पनाच्या घरनं घरी आले घरी आले आणि आता जायचं आहे तर जायचं आहे तर अजून म्हणजे दोन अडीच तास आहे, म्हणून मग मी काय केलं म्हणला थोडीशी डुलकी घ्यावी म्हणला आणि म्हणून मी झोपले. आणि म्हणतात म्हणजे माझे मिस्टर फोन करतायत करतायत म्हणजे त्यावेळेला लँडलाईन होतं म्हणला, लँडलाईनचे फोन होते म्हणला आमच्या घरी. आणि ते फोन करतायत करतायत आणि मी फोन उचलला नाही काही नाही, अशी झोप लागलेली म्हण म्हणला मला. आणि म म्हणजे मला ते कळलंच नाही म्हणला त्यांची बस बसची वेळ. आणि सासूबाईंना माझ्या काही कळत नव्हतं म्हणल्या त्यावेळेला तेवढं जास्त असं काही समजत नव्हतं म्हणला यायचं करायचं वगैरे. आणि माझे मिस्टर मला फोन करतायत आई आली का म्हणून वगैरे, त्यांच्याकडं मोबाईल नाही वगैरे. आणि म्हणला ज्यावेळेला मला जाग आली त्यावेळेला खूप वेळ झालेला होता म्हणला. आणि खूप वेळ झालेला तर मी एवढी घाबरले म्हणला, काही सुचेना. मी बा माझ्या मुलाला म्हणला कल्पनाच्या घरी दिलं आणि म्हणला काय माहिती आता गं काय कुठं आहेत कुणास ठाऊक वगैरे. आणि मी एवढी घाबरले म्हणला आणि ह्यांना फोन पण नाही लावला म्हणला, मी घाबरले मी एकदम. आणि तुम्हाला सांगू म्हणला मी नुसती पार्किंगमध्ये आले तोपर्यंत सासूबाई आल्या म्हणला. मला अक्षरशः माझ्या अंगातून पूर्ण जीव गेलेला होता. आणि मी जातानाच पार्किंगमधनं तिथनं म्हणजे घरी घरातून निघतानाच आई ह्या ह्याच्यातून मला वाचवा बरं का, आणि त्यांनी सुखरूप असू देत आणि पट पटकन मला सापडू देत, हे असं म्हणतच मी खाली पटकन मला सापडू देत सुखरूप असू देत. का तर जवळजवळ मला वाटतंय म्हणतात तासभर जास्तच झालेलं होतं. आणि त्या आल्या म्हणल्या आणि खूप चिडलेल्या होत्या म्हणल्या, आणि कुठं होतीस गं तू आणि किती वेळ झालं, मला ह्या दोघी नसत्या तर काय झालं असतं म्हणल्या. आणि एक दोघी बायका होत्या म्हणल्या, त्या दोन बायकांनी आणून सोडल्या म्हणल्या त्यांनी बरोबर. आणि सासूबाई माझ्या अडाणी म्हणल्या, त्यांना काही कळत नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी ते नंबर वगैरे त्यांच्या ह्याच्यावर लिहून दिलेले होते. म्हणजे हे घरचं ह्याचं त्याचा नंबर लिहून दिलेलं होतं, म्हणजे मुलाचा वगैरे नंबर लिहून घेते त्यांनी दाखवून असं ह्याच्यावरती ते त्यावेळेला टेलिफोन बूथ असायचे ना कॉईन टाकून ते, तर ते तशा ह्याच्यावरनं त्यांनी मला कॉल केलेला होता म्हणला. आणि कॉल केले तर म्हणला मला सुचायचं बंद झालेलं म्हणल्या एकदम. आणि त्या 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 दोघी बायकांनी ते मिस्टरांना त्यांनी त्यांच्या सांगून ते ते त्यांनी घेऊन आलेले होत्या त्यांना म्हणल्या. मी इतकी घाबरलेले होते की बाबा आता कसं कुठं का त्यांना शोधायचं वगैरे असं झालेलं होतं म्हणल्या. त्या दिवशी म्हणला मला असं वाटलं की माझा नवरा मला एवढा झापणार आहे आता काही खरं नाही. आणि ह्यांचा तर ओराडा खाणारच आहे आता आणि नवऱ्याचा पण ओराडा खाणार आहे असं. आणि मग मी लगेच मग वर आले. कल्पना बोलली काही काळजी करू नको आणि आईंच्या समोर जा, त्यांना थोडं आधी खायला वगैरे दे, आईंच्या समोर बस, एक माळ नामस्मरणाची कर आणि मग नवऱ्याला फोन कर. तुझ्या सासूबाई तर काही नवऱ्याला फोन करणार नाहीत घरातून, त्यांना तर काही कळत नाही ना, तर नाही कळत त्यांना. मग तू काय कर, आधी नामस्मरणाची माळ कर आणि मग मिस्टरांना फोन कर. मग मी ना तसंच केलं आणि मी आईंच्या पाया पडले म्हटल्या आणि आईंना म्हटलं आई, आणि त्यांचा तेवढा राग शांत झालेला असू दे आणि काही मला म्हणून येतं की तू मुद्दाम केलंस काय आणि उगीच असं का करायचं, केअरलेसपणा ते ना असं काहीतरी बडबडून येत मला, असं म्हणून मी हे केलं म्हणला. आणि मी ना माळ केली, त्यांना आधी खायला वगैरे दिलं, म्हटलं थोडी विश्रांती घ्या. नाही हो मला अशी झोप लागलेली, मला काहीच सुचलं नाही ते, असं बोलून गोड बोलून त्यांना हे केलं. त्या पण नंतर शांत झाल्या म्हटलं. आणि मिस्टरांना फोन लावला म्हटल्या, तर माझे मिस्टर म्हटले अगं तू काय कुठं होतीस, असंच फक्त एवढंच बोलले म्हटल्या. तर नाही हो मला काय झोप लागलेली, मला समजलंच नाही आणि म्हणजे असं झालेलं होतं म्हणल्या की मी खूप अशी वा असं होतं वातावरण झालेलं होतं की मला असं वाटत होतं की माझे मिस्टर पण आधी स्वभावानं खूप कडक होते म्हणल्या, आता ते खूप शांत झालेत आईंच्या कृपेनं म्हणल्या, पण ते खूप कडक होते, जो कडक स्वभावाचे होते म्हणल्या. मग असं वातावरण होतं की मला असं वाटत होतं मी ना खूप शिव्या खाणार आहे. तर अगं तू होतीस कुठं ते एवढंच त्यांनी बोलले म्हटलं. आम्ही म्हटलं अहो काय माहिती मला कसं काय एवढी झोप लागलेली होती तर. आणि पण आ आल्या आई आईंच्या कृपेनं व्यवस्थित आल्या असं म्हटल्यानंतर ना हा त्या लेडीजने मला फोन केलेला होता, ते आले ना व्यवस्थित, झालं का तुमचं जेवण वगैरे असं ते बोलले म्हणल्या. मला एवढं हायसं वाटलं, मला आश्चर्यच वाटलं म्हणल्या की मला दुसरं काहीच बोलले नाहीत ते. आणि मी फोन ठेवला म्हणल्या आणि आईंच्याकडे बघितले आणि माझ्या डोळ्यातनं घळाघळ पाणी यायला सुरुवात झालं म्हणला. मी इतकी रडले, आई म्हणजे आई तुम्हीच होता म्हणून आज मी खूप मोठ्या ह्याच्यातनं वाचले, नाही तर त्यांना त्यांनी कुठंतरी फिरत असतं तर मी काय केलं असतं. आणि त्यांच्याकडं डायरी होती म्हणून बरं, ज्याच्यात त्यांनी नंबर लिहून ठेवलेले होते ते होतं म्हणून बरं म्हणल्या, नाहीतर त्यांना काहीच कळत नाही म्हणल्या. आणि आम्ही इथं कुठं राहतोय वगैरे त्यांना काही पत्ता ते काही कळत नव्हतं म्हणल्या, का तर प्रत्येक वेळेला हेच जायचे म्हणल्या आणायला त्यांना. कधी आल्या गेल्या तिथनं बसवायची आणि हे हे नीट इथंच उतरायच्या, आधीमध्ये कुठं उतरायच्या नाहीत. आणि मग म्हणला मी एवढी त्या त्या त्यावेळेला मला एवढा आनंद झाला म्हणला. आणि त्या म्हणजे मी कल्पनाला सांगितलं, मग आम्ही दोघी तिघी मैत्रिणींनी संध्याकाळी खूप छान बेत वगैरे तयार केला आणि माझ्या सासूबाईंना खुश केलं म्हणला. त्या काळात म्हणल्या सासूबाई पण आमच्या फार कडक होत्या म्हणल्या. त्या काळात म्हणल्या सासूबाई तीन महिने राहिलेल्या होत्या. तीन महिन्याच्या काळात असे चमत्कार झाले म्हणल्या, की सासूबाईंनी मला मला प्रत्येक वेळेला येईल त्यावेळेला खूप त्रास वाटायचा त्यांचा. पण त्यांना त्या तीन महिन्याच्या काळात माझ्या मैत्रिणींनी इतकं हे केलं म्हणला, आईंच्या मार्गातच त्यांना डायरेक्ट आणलं म्हणला, आईंच्या मार्गात आणलं आणि त्या तीन चार महिने राहिल्या होत्या. पण त्यावेळे त्यावेळेत का कुणास ठाऊक म्हणला मला त्यांचा त्रा त्रास नाही वाटला म्हणला. दोन तीन महिने माझ्याकडे राहिल्या होत्या, पण त्या काळात मला त्यां त्यांचा त्रास नाही वाटला. खूप चांगल्या पद्धतीनं सेवेत आलो म्हणला, खूप चांगल्या पद्धतीनं खूप छान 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 अनुभव, असे खूप छान छान अनुभव आईंनी दिले. संकटं पण खूप आली पण म्हणला, मध्यंतरी पण खूप मोठं संकट आलेलं होतं, पण आईंच्या कृपेनं दोन वर्षात ते निवारण झालं म्हणला. दोन वर्ष खूप त्रासाची होती, पण ते खूप चांगल्या पद्धतीनं आईंनी निवारण केलं. आमच्या बाजूनं सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आईंनी. आणि सगळ्यात मेन महत्त्वाची आमची बाजू खऱ्याची होती, त्यामुळं ते आईंनी, आई खोट्याची बाजू असती तर आईंनी आम्हाला साथ दिली नसती. भक्त असू दे नाही तर काही पण असू दे, खोट्याची बाजू असेल तर आई आपल्याला साथ देत नाहीत ताई म्हणत होत्या. पण आमची बाजू खऱ्याची होती आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं आईंच्या मार्गात सगळेजण आलेलो आहे म्हणतात. मुलगा मुलगी पण माझी झालेली आहे आता, तर मु मुलगी पण माझी करते म्हणतात आईंचं सगळेच. आणि मग आमची आम्ही दोघी तिघी मैत्रिणी अजून पण आम्ही तिथंच आहे म्हणतात. घर स्वतःचं झालं म्हणतात. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी मनासारख्या आईंच्या कृपेनं झालेल्या आहे असं म्हणत होते ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.